नमस्कार मंडळी, नुकसान भरपाईच्या संदर्भात कृषी मंत्री भरणे मामा यांच्या माध्यमातून काही महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. आता ही नेमकी माहिती कोणती असणार आहे, या माहितीच्या माध्यमातून भरणे मामा यांच्या माध्यमातून काय सांगण्यात आलेले आहे, नुकसान भरपाईची रक्कम हेक्टरी किती दिली जाणार आहे, याचं जी काही रक्कम असेल ती कधी वाटप केली जाणार आहे, 29 जिल्ह्यात ही पैसे कशा पद्धतीने वाटप केले जाणार आहे, याचे जे काही पंचनामे असतील त्याचा डाटा जो काही असेल ते वरिष्ठाला पाठवण्यात आलेला आहे का, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर आतापर्यंत किती हेक्टरचं नुकसान झालं हे सुद्धा भरणे मामा यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, ऑगस्ट महिना असेल, सप्टेंबर महिना असेल, या 2 महिन्यात अतोनात शेती पिकाचं नुकसान झालं. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे जनावर सुद्धा वाहून गेले आणि शेती पिकाचं जे काही पीक आलं होतं हातात ते सुद्धा पूर्णपणे जमिनी उद्ध्वस्त झालेले. नदीकाठच्या जमिनी असतील, त्यानंतर ज्या ठिकाणी काही पाणी साचते अशा काही जमिनी असतील आणि जवळपास 29 जिल्ह्यात 29 लाख हेक्टरचं आतापर्यंतचं नुकसान झालं अशी माहिती सुद्धा कृषी मंत्री भरणे मामा यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. आता जे काही 29 जिल्हे त्या नुकसान भरपाईच्या संदर्भात पात्र केले जातील, तलाठी यांच्या माध्यमातून शेती पिकाची पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा त्याचे प्रस्ताव घेण्याचा जे काही पाठपुरावा असेल तो केला जात आहे आणि कृषी विभागाच्या माध्यमातून सुद्धा ते जो काही डाटा असेल तो जिल्हाधिकारी यांच्याकडे पोस्ट करण्यात आलेला आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही वरिष्ठ असतील त्या वरिष्ठाला म्हणजेच आपलं जे काही संभाजीनगर असेल, जर हिंगोली जिल्ह्यातील असेल आपण या संभाजीनगरचा असेल, अमरावती विभाग असेल, नागपूर विभाग असेल, असे जे काही विभाग असेल त्या आयुक्ताला ते प्रस्ताव पाठवण्याचं काम हे कृषी विभागाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुरू आहे. आणि जर जे काही 29 जिल्हे आहेत त्या 29 जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा ही पात्र केली जाईल अशा पद्धतीची माहिती कृषी मंत्री भरणे मामा यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता मागच्या वर्षी आपण पाहू शकतो की NDRचे निकष असतील, NDRचे निकष असतील, या निकषामध्ये बदल करण्यात आले होते. 2 हेक्टरच्या मर्यादाऐवजी 3 हेक्टरच्या मर्यादेत नुकसान भरपाईची रक्कम ही देऊ अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. आणि जी काही रक्कम असेल ती कमी प्रमाणात करून होईना, परंतु 2 हेक्टरच्या मर्यादेच्या ऐवजी 3 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे देण्यात आले होते. परंतु आता यावर्षीचे निकष काही बदलण्यात आलेले. 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप केले जाणार आहे. म्हणजे आपल्याला जे काही अनुदान असेल कोरडवाहूसाठी 8500 अशा पद्धतीचं ते अनुदान होतं. त्याच्यानंतर जिरायती पिकासाठी 13,600 रुपये अशा पद्धतीचं अनुदान होतं आणि जे काही बागायती पिकं असतील त्याच्यासाठी 17,500 अशा पद्धतीचं अनुदान हे मंजूर करण्यात आलं होतं. परंतु यामध्ये निकष बदल करण्यात आलेले आणि या निकषामध्ये जे काही बदल झालेले आहेत त्याप्रमाणे ही रक्कम सुद्धा शेतकऱ्यांना कमी प्रमाणात वर्ग केली जाणार आहे. आता जे काही पैसे असतील, साधारण आपल्या नुकसान भरपाईचे जे काही पैसे असतील ते जो काही डाटा याची पाहणी केली जाईल, त्याची पूर्तता केली जाईल आणि हा जो काही प्रस्ताव असेल तो विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून वरती केंद्र सरकारला, राज्य सरकारला त्याचा डाटा पाठवला जाईल आणि त्याच्यासाठी जे काही निधी असेल त्याची तरतूद केल्या जाईल आणि त्यानंतर हे पैसे वाटप केले जाऊ शकतात. आता साधारण जर बघायचं झालं तर शेतकऱ्यांची दिवाळी ही गोड केली जाऊ शकते. शेतकऱ्यांना दिवाळीपर्यंत हे पैसे दिले जाऊ शकतात. परंतु ज्या घरातील व्यक्ती वारला त्या घरातील जे काही व्यक्ती वारलेला असेल त्याची ही दिवाळी काही गोड होणार नाही. कारण तर घरातील व्यक्ती जर गेल्यानंतर कोणत्याही मायमाऊलीला हे पैसे गोड लागत नाहीत, ते पैसे निधी गोड लागत नाही, दिवाळी सुद्धा गोड लागत नाही. आता याच्या संदर्भात परत राज्य सरकार जे काही लोक वाहून गेलेले असतील, जे काही पुराच्या माध्यमातून जनावरांचं नुकसान झालं असेल त्या नुकसान भरपाईच्या संदर्भात किती आकडे वाढून देते, किती पैसे वाढून देते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि GRच्या माध्यमातून काय तरतूद केली जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशा पद्धतीने कृषिमंत्री भरणे मामा यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे आणि त्याचे प्रस्ताव सुद्धा दाखल केलेले आहेत अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे सध्याच्या परिस्थितीला. आणि 29 लाखापेक्षा अधिकचं हेक्टरचं नुकसान हे सध्याच्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. 29 जिल्ह्यात हे नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाऊ शकते. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.